मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. Bharatiya Janata पक्षाचे सदस्य आणि सातपूरच्या अशोकनगर परिसरातील प्रभाग क्रमांक 10चे भारतीय जनता पक्षाचे इच्छुक उमेदवार श्रीयुत श्रावण उर्फ शरदभाऊ शिंदे आपल्या कार्यालयामध्ये आलेले आहेत. शरदभाऊ, आपलं सन्मानच्या कार्यालयामध्ये स्वागत आहे. गणेशोत्सव सुरू आहे आणि आपली धावपळ सुरू आहे. आपण नागरिकांना गणेशोत्सवानिमित्ताने शुभेच्छा द्याव्यात अशी विनंती करतो.
मी श्रावण भाऊसाहेब शिंदे. सर्वप्रथम मी गणेशोत्सवाच्या सर्व नागरिकांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. मी भारतीय जनता पार्टीकडून प्रभाग क्रमांक 10 मध्ये इच्छुक उमेदवार आहे. अनेक उपक्रमांमधनं मी लोकांच्या सान्निध्यात जात आहे. आज कार्याचं एक सुरुवात आम्ही प्रचार पत्रिका वाटून श्री गणेशा करत आहे. तसंच मी या प्रचार पत्रिकांच्या माध्यमातून आतापर्यंत मी जे काही कामं केलेले आहेत ते सर्व जनतेसमोर सादर करणारच आहे.
आधी केले मग सांगितले. आपण सर्वप्रथम कार्य केलं आहे, लोकांसमोर गेलात आणि नंतर मग आपण मतं मागतायत. सगळ्यात महत्त्वाचं, काही ज्या महत्त्वाच्या गोष्टी त्यामध्ये आज 1 इंच जागा खूप महत्त्वाची आहे आणि आपण स्वतःची जागा नाशिक महानगरपालिकेच्या ड्रेनेजसाठी दिली, त्याविषयी सांगाल?
आमच्या शिवनगर परिसरात गुंठेवारीमध्ये महानगरपालिकेने ड्रेनेज लाईनचे काम चालू होते, परंतु त्यांना ड्रेनेज लाईन टाकण्यासाठी खूप मोठी अडचण निर्माण झाली होती. मग आम्ही ती जागा स्वतःच्या मालकीच्या याच्यातनं त्यांना दिली. त्यांच्यासाठी ती जागा आम्ही आमच्या स्वतःच्या मालकीची त्यांना महानगरपालिकेला ड्रेनेज लाईनसाठी दिली व आमच्या गुंठेवारीचा शिवनगरचा खूप मोठा ड्रेनेज लाईनचा प्रश्न मार्गी लागला.
सामाजिक कार्यकर्ता असताना धर्मकारण खूप महत्त्वाचं असतं आणि मंदिरांच्या जीर्णोद्धारासाठी, मदतीसाठी, धार्मिक उपक्रम राबवण्यासाठी श्री.श्रावण भाऊ शिंदे कायम अग्रेसर असतात अशी प्रभाग क्रमांक 10मध्ये चर्चा आहे, त्याविषयी सांगाल?
आजपर्यंत आम्ही अनेक मंदिरांच्या जीर्णोद्धारासाठी जी पण आमच्याकडनं मदत होईल, आर्थिक काही मटेरियल वगैरे लागत असलं ते आम्ही प्रत्येक मंदिरासाठी आमच्याकडनं जे पण सहकार्य होईल ते करत आलेलो आहे. मग त्यात लालबागच्या राजाचा जीर्णोद्धार असून द्या किंवा कुठल्याही महादेव मंदिराचं काही काम असून द्या, आम्ही प्रत्येक मंदिरांमध्ये आर्थिक सहाय्य आणि काही बांधकाम साहित्य वगैरे लागले त्या माध्यमातून आम्ही प्रत्येक मंदिरांना पण सहकार्य करत असतो.
आपण आमदार सौ सीमाताई हिरे यांचा वाढदिवस न भूतो न भविष्यती केला.
पश्चिम मतदारसंघातील कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे यांचा वाढदिवस आम्ही रेशीम गाठी या मंगल कार्यालयामध्ये केला होता. त्यात पूर्ण आम्ही सातपूर मंडळाच्या वतीने हा कार्यक्रम राबवला व त्यात छत्री वाटप, मिसळ पार्टी यासारखे उपक्रम राबवले.
आता निवडणुकीविषयीची आपली भूमिका काय राहणार आहे?
प्रभाग क्रमांक 10 भारतीय जनता पार्टीकडून मी उमेदवारी करण्यासाठी इच्छुक आहे. भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठांनी माझ्या कामाची दखल घेऊन मला उमेदवारी द्यावी अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने गणेशोत्सवाच्या सर्व नागरिकांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.